नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या 44 कामांचं भूमिपूजन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर आहेत. ह्या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रामकुंड परिसरात सिंहस्थ कुंभमेळ्याशी संबंधित विकास कामांचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये भूमिपूजन. मला जे योग्य वाटेल ते करेन, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया समोर येत आहे. मला जे योग्य वाटेल तेच मी करेन, अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. 42 कोटींची नोटीस का दिली? महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सवाल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे पुणे दौऱ्यावर होते. त्या दरम्यान त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जमीन व्यवहाराबद्दल वक्तव्य केलं आहे. वादग्रस्त जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे तर मग 42 कोटींची नोटीस का दिली, असा सवाल करत याबद्दल नोंदणी महानिरीक्षकांकडून माहिती घेणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. ह्या दौऱ्यादरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती नगर परिषद आणि मालेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे मुलाखती बारामतीतील राष्ट्रवादी भवनात घेत आहेत. केंद्र सरकारकडून दिल्ली बॉम्बस्फोटाला दहशतवादी हल्ला म्हणून घोषित. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटाला दहशतवादी हल्ला म्हणून घोषित करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेसंदर्भात आढावा बैठक घेतली. या दरम्यान केंद्र सरकारकडून दिल्ली बॉम्बस्फोटाला दहशतवादी हल्ला म्हणून घोषित करण्यात आला आहे.